रूनझून पैंजनाची भाग तिसरा मराठी कादंबरी. सुमेधाने माहेरी आल्याबरोबर सर्वप्रथम प्रशांतची चौकशी केली. प्रशांतला म्हणाली, अरे प्रशांत, तुला काय झालं? सर्व ठीक आहे ना? तू इतका कमजोर का दिसत आहे? तुझी तब्येत बरोबर नाही का प्रशांत? प्रशांत म्हणाला, आत्ता लक्ष गेलं होय बेचारा गरीब मित्रावर. सुमेधा म्हणाली, हाय रे माझा गरीब राजा मित्र बिचारा, चल आता आपण दोघे सावकाश गप्पा मारूया. सुमेधाने त्याच्या डोक्यावरती थाप मारली व म्हणाली, तू ना कधीच माझ्याशी नीट बोलत नाही. सुमेधाने प्रशांतचा हात पकडून खेचत नेले. तितक्यातच आई बाहेर आली व सुमेधाला सुमेधाला बिलगली. कशी आहेस माझी लाडकी सुमू? सुमेधालाही आईच्या प्रेमळ स्पर्शाचा, मायेचा ओलावा मिळाला. तिचं मन भरून आलं. छोटे भाऊ सुमेधाला येऊन बिलगली. आई चल चहा ठेवते म्हणून आत गेली. पुन्हा सुमेधाने प्रशांतचा हात धरून बसविले आणि त्याची विचारपूस करायला लागली. सुमन म्हणाली, काय झालं तू तुला मित्र तुझ्या मित्राला बरं नाही का? प्रशांत म्हणाला, कुठे काय झालंय? काही एक काही एक झालं नाही मला. तू तुझं सांग, तू कशी आहे? सुखात आहे ना? एवढं बोलून पटकन उभा झालास. म्हणा म्हणाला, येतोय मी. पाणावलेले डोळे लपवण्यात यशस्वी झाला आणि लगेच वळून अश्रू बाहेर येण्याच्या आतच ते गिळले. सुमेधा ही पटकन उठली आणि म्हणाली, अरे असा लागलीच कसा जातो आहेस? इतक्या लवकर मला विसरला काय? अरे आधी आपण दो दोन दोन तास खेळत होतो, गप्पा मारित होतो, अभ्यास करत होतो, या सर्व गोष्टी विसरला काय? प्रशांत म्हणाला, मी काहीच विसरलो नाही ग सुमू, मी काहीच विसरलो नाही ग सुमू. नंतर बोलूया ना सावकाश. रागवलास वाटतं माझ्यावर? नाही ग सुमेधा, असं नको म्हणू, मी कधीच तुझ्यावर रागवणार नाही. येतो आता, आई वाट बघत असेल, नंतर येतोय. आणि झपाझप पाय उचलत निघून गेला. खरे काही अ काही औरच होते. प्रशांत आपले डोळे लपवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होता. प्रशांत पटकन वळ वळला, कारण प्रशांतच्या डोळ्यात सागर लाटा सरळत होत्या. डोळ्यातून कधीही अश्रू बाहेर येऊ शकत होते. त्याने पूर्ण हिमतीने आपले अश्रू रोखून ठेवले होते. वरून तो शांत भासत होता. त्या त्यास त्याच्या मनातलं काहूर कुणालाच दा दाखवायचं नव्हतं. तो पटकन बाहेर निघाला. जरी त्याचे पाय तिथेच घुटमळत होते. त्याच्या हृदयात असंख्य असंख्य आठवणीचा कलका भरून आला होता. मनातच तो पुटपुटला, कसं कसं सांगू तुला? प्रत्येक गोष्टीची आठवण आहे मला. क्षणाक्षणाचा हिशोब आहे माझ्याजवळ. प्रशांत निघून गेला, परंतु सुमेधाच्या मनातील गोंधळ वाढला होता.
परंतु सुमेधाच्या मनातील गोंधळ वाढला होता. सुमेधा सारखा विचार करीत होती. आजचा प्रशांत तिला वेगळाच भासत होता. हे प्रशांतचे रूप तिच्यासाठी नवीनच होते. तिचे हृदय तिला सारखेच म्हणत होते. तिचे हृदय तिला सारखेच म्हणत होते, काहीतरी अघटित घडलं आहे. याला काय बरं झालं असेल? इतका उदास दुःखी दिसत आहे. जसं सर्व काही लुटपुट लुटवून बसलेला असा असावी असामी असावी. त्यांच्या दुःखाने ती आतून दुःखी झाली होती. सकाळी त्याच्या दुःखाने ती आतून दुःखी झाली होती. सकाळी उठल्याबरोबर सुमेधाने प्रशांतला फोन केला आणि पटकन यायला हुकुम हुकुमनामा सोडला. लवकरात लवकर हजर व्हा राजे. तसाच तिकडचं प्रशांत पण मला म्हणाला, जी बाई जी बाई साहेब, लगेच हजर होतोय. दरबारात प्रशांत आल्याबरोबर सुमेधा म्हणाली, चल बसूया आपण आधी. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यानंतर चहा नाश्ता झाला. त्याच्या तिच्या मनातलं खदखदणारं वा वावळ वावटळ काही शांत बसेना. तेव्हा हळूच सुमेधा प्रशांतला म्हणाली, तुला काय झाले सांग मला. प्रशांतने मौन साधले होते. सुमेधा पुन्हा म्हणाली, हे हे बघ प्रशांत, आज तुला मी काही विचारते, सांगितले नाही ना तर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही, बरं का? प्रशांत म्हणाला, अगं वेड्याबाई, विचार ना काय ते पटकन. काही सांगण्यासारखं असेल तर जरूर सांगतोय तुला. परंतु प्रशांत आतून पुरता हादरला होता. आपल्या मनातलं गुपित त्याला कोणाला सांगायचे नव्हते. सुमेधाचा स्वर कानावर पडला तसाच तो तद्रीतून बाहेर आला. सुमेधा म्हणाली, एक गोष्ट तू मला खरोखर सांग, कुणाशी प्रेम प्रेम बिम तर नाही ना झालंय तुला? मला सांग, कोण आहे ती, कुठे असते ती, कुठे असते? मी तिला भेटून तुझ्याबद्दल सांगेन की. तसाच प्रशांत म्हणाला, काय सांगशील माझ्याबद्दल सुमे तू? सुमेधा म्हणाली, अरे काही वेगळं नाही सांगणार. हेच की आमचा सुजान राजा कितीही गोड जिगरवाला आहे आणि इमानाने एतबारे तुला तो जीवापाड प्रेम करेल. बरोबर बोलले ना रे मी? बरोबर बोलले ना रे मी? परंतु प्रशांत काही बोलत नव्हता. तिने अजून त्याला चिडवले आणि म्हणाली, पण तू काही सांगत का नाही मला? आताशी ती काकुळतीला आली होती. प्रशांत म्हणाला, काही सांगण्यासारखे माझ्या आयुष्यात नक्कीच नाही. काही सांगण्यासारखे माझ्या आयुष्यात नक्कीच नाही किंवा कोणतीच गोष्ट नाही. त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. सुमेधा म्हणाली, तू कधी आपलं मना म्हणालाच नाही मला तुझी कोण आहे मी. तू कधी आपलं मानलंच नाही मला. तू तुझी कोण आहे मी. जाऊ दे, दगडाला तरी पाझर फुटतो पण तुला नाही फुटला. याद राख, मी तुला अशी सोडणार थोडेच आहे. मी पूर्ण चौकशी करूनच राहीन. तितक्यात तितक्यात पराग आला आणि म्हणाला, आई तू प्रशांत दादाशी का भांडायला लागली?
ताई, तू प्रशांत दादाशी का भांडायला लागली? तशी सुमेधा म्हणाली, आमचं नेहमीच आहे, तुला नाही कळणार. सुमेधाने प्रशांतसोबतच ग्रॅज्युएशन पूर्ण केले होते. ती आर्ट स्टुडंट होती स्टुडंट होती आणि प्रशांत सायन्सचा स्टुडंट होता. एम एस सी झाल्यावर तो शहरात पीएच डी करायला निघून गेला. दोघेही एकाच कॉलेजला सोबत जायचे. स्वभाव खूपच सालस व गोड असल्यामुळे प्रशांत तसा सर्वांचा लाडका होता.